सालाबादप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना नागेश्वर महाराज रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रिक्षा स्टँडवर सत्यनारायण महापूजेचे आयोजन केले. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्याने महापूजेचं आयोजन. गेल्या सात ते आठ वर्षापासून नागेश्वर महाराज रिक्षा संघटनेच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांना सुखरूपपणे अविरत सेवा देत आहेत. रिक्षा संघटनेमध्ये पुरुषच नव्हे तर पुरुषांच्या खांद्याला खांदा देत महिला देखील या संघटनेमध्ये रिक्षा व्यवसाय करत आहेत. प्रामाणिकपणे रिक्षा भाडे आकारून व्यवसाय सुरू आहे. रिक्षा स्टँडवर अनेक सामाजिक उपक्रम राबवणारं मोशी परिसरातील हे रिक्षा स्टँड आहे. श्री नागेश्वर महाराज रिक्षा संघटनेमध्ये चाळीस पदाधिकारी आहेत. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी या सर्व रिक्षा चालकांनी रिक्षाची पूजा करण्यात आली. तसेच यावेळी श्री नागेश्वर महाराज रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कार्यकारिणीच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित स्थानिक राजकीय पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थिती लावल्यानंतर रिक्षा संघटनेच्या वतीने त्यांचा पुष्प श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला आहे.
नागेश्वर महाराज रिक्षा संघटनेचा. शहरातील सर्व रिक्षा चालक मालकांना सप्रेम जय महाराष्ट्र. आज अ, श्रावणी सोमवार चौथा या निमित्त श्री नागेश्वर महाराज रिक्षा संघ मोशी सर्व रिक्षा चालक मालक यांच्या वतीने आज अ, या मोशी डीमार्ट या ठिकाणी सत्यनारायण महापूजा झालेली आहे. केळी वाटपाचा कार्यक्रम होता आणि सकाळी महाआरती झालेली आहे. तरी सर्व आमच्या महिला भगिनी असतील आणि हे सातवं वर्ष आहे. अ, सालाबादप्रमाणे आम्ही ज्या रिक्षा व्यवसायामुळे आमचं कुटुंब चालतं, ज्या रिक्षाची पूजा करणं हे आमचं सर्व रिक्षा चालक मालकांचं कर्तव्य आहे. ते आम्ही आज चौथ्या सोमवार निमित्त पार पाडलेलं आहे आणि असेच दरवर्षी आमची सेवा घडो हीच मी माऊलीचरणी प्रार्थना करतो आणि सद्गुरू नागेश्वर महाराज चरणी प्रार्थना करतो.
नागेश्वर महाराज रिक्षा संघटना मोशी डीमार्ट आलेल्या सर्व चालक मालक यांचे सर्वप्रथम मी श्रावण सोमवार पूजेनिमित्त सर्वांचे हार्दिक अ, अभिनंदन आणि आभार मानतो. सांगायचा मुद्दा असा की ही आपली रिक्षा आहे, ती आपली रिक्षा नसून आपली एक अ, लक्ष्मी आहे. वर्षभर आपण त्या लक्ष्मीवरती आपलं पोट भरतो, सगळं काही गुजराण करतो आणि आपण इतरही सगळी आपले कामं जी होतात ती सगळी त्या लक्ष्मीमुळे होतात. आज त्या रिक्षेचे श्रावण सोमवारच्या शेवटची जे सोमवार आहे त्यानिमित्त आम्ही त्या लक्ष्मीचं आज पूजन करून आणि श्रावण सोमवार निमित्त थोडं महाप्रसाद आहे, केळी वाटप आहे, याचा कार्यक्रम आज आमच्या स्टँडवरती घेतला.